आहे चटणी कशी करायची आणि खूप टेस्टी लागते. या पद्धतीने जर तुम्ही केला तर तुम्ही नेहमीही करतच राहाल. याच्यासाठी इथे मी अर्धी वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. त्याच्यापेक्षा कमी 1/3 कप मी चणा डाळ घेतलेली आहे. पाव कप इथे तीळ घेतलेला आहे. अर्धी वाटी मी इथे कढीपत्ता घेतलेला आहे, तर धुवून सुकवून घेतलेला आहे बघा. 1 टीस्पून जिरे, पाव टीस्पून मी हिंग घेतलेला आहे, अर्धा टीस्पून मीठ घेतलेलं आहे, 1 टीस्पून काळी मिरी आणि 1 टीस्पून हे घरगुती लाल तिखट आहे आणि लिंबा एवढी चिंच आहे हे बघा, आणि 10 ते 12 काश्मीरी चिली. आता उडीद डाळ मी भाजून घेणार आहे. हे एकदम स्लो गॅसवर करायचं आहे. डाळ मी कोरड्या कपड्याने पुसून घेतलेली आहे. डाळीला ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. डाळ आता भाजली गेली आहे बघा, लालसर झाली आहे आणि खमंग पण वास सुटला आहे. डाळ मी ह्या प्लेटमध्ये काढून घेत आहे. तशीच मी चणा डाळ सुद्धा स्लो गॅसवर भाजून घेत आहे. चणा डाळ सुद्धा भाजली गेली आहे आणि खमंग वास सुटला आहे आणि ह्या प्लेटमध्ये काढत आहे. तीळ घेतलेले आहेत, ते सुद्धा भाजून घेत आहे. तीळ सुद्धा भाजले गेले आहेत आणि ह्या प्लेटमध्ये मी काढत आहे. पॅनमध्ये मी 1 टीस्पून तेल टाकत आहे. मध्ये ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी, काश्मीरी मिरच्या आहेत, ह्या कमी तिखट असतात. आणि याच्यामध्ये अर्धा कप मी कढीपत्ता धुवून सुकवून घेतलेला आहे, तो टाकत आहे. मिरची आणि कढीपत्ता मी स्लो गॅसवर भाजून घेत आहे. आणि हे बघा, कढीपत्ता बघा कसा चुरा होतोय. सुद्धा मी ह्या डाळीच्याच प्लेटमध्ये काढत आहे. 1 टीस्पून काळी मिरी घेतलेली आहे, 1 टीस्पून जिरे स्लो गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. मिरं आणि जिरं भाजलं गेलं आहे, त्याच्यामध्ये लिंबा एवढी मी चिंच घेतली आहे, ती सुद्धा थोडीशी भाजून घेत आहे. भाजलं गेलं आहे आणि चिंच जास्त भाजायची नाही आहे, थोडीशी गरम झाली पाहिजे. आता हे सुद्धा या प्लेटमध्ये टाकत आहे. भाजलेल्या डाळी आणि मिरची वगैरे हे सगळं मिश्रण थंड झालेलं आहे. आता हे मी मिक्सरमध्ये वाटून घेत आहे. आणि याच्यामध्ये मी घरगुती लाल तिखट घेतलेलं आहे, कारण जर तुम्ही लवंगी मिरची किंवा बॅडगी मिरची वापरत असाल तर हे तिखट वापरायची गरज नाही. इथे मी काश्मीरी मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्या तिखट नसतात, म्हणून थोडंसं तिखटपणासाठी मी ही 1 टीस्पून मी घरगुती लाल तिखट घेतलेला आहे, तेही टाकत आहे. पाव टीस्पून हिंग घेतलेला आहे, अर्धा टीस्पून मीठ. हे सर्व वाटून घेत आहे. चटणी मी बारीक मिक्सरमध्ये वाटली आहे आणि हे बघा, जास्त बारीक पण नाही, अशी जाडसर खरखरीत अशी पावडर होते. आणि याच्यामध्ये मी चिंच टाकलेली आहे. तुम्हाला जर जास्त आंबट हवं असेल तर तुम्ही थोडीशी चिंचेचं प्रमाण वाढवू शकता, पण हे जे मी प्रमाण घेतलेलं आहे ते अगदी बरोबर आहे. तुम्ही ह्या प्रमाणात जर बनवली पोडी चटणी तर तुम्ही नेहमी ह्याच प्रमाणात बनवत राहाल आणि खायला फार टेस्टी लागते. आणि ही 2 ते 4 महिने आरामात बाहेर टिकते, कारण सगळे साहित्य भाजले गेल्यामुळे ही खराब होत नाही लवकर. आणि तुम्हाला ज्या वेळेला इडली किंवा डोसे किंवा इतर वेळी पण तुम्ही त्याच्यामध्ये तूप टाकून ती चटणी खाऊ शकता, खूप खायला टेस्टी लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा.
मी आता डोसा करून दाखवत आहे. गॅसवर पॅन ठेवला आहे आणि थोडंसं तेल लावून घेत आहे. तवा तापलेला आहे आणि थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. आता हे टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं आहे. डोसा आता ब्राऊन व्हायला लागलाय आणि त्याच्यावर मी हे तूप टाकत आहे. त्याच्यावर पोडी चटणी टाकून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. डोसा तयार झाला आहे, प्लेटमध्ये काढत आहे.
पोडी इडली करण्यासाठी पॅनमध्ये मी 2 चमचे साजूक तूप टाकत आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे मी पोडी चटणी टाकत आहे. ही चटणी तुम्ही तुपामध्येच करा, तुपाचा एक फ्लेवर येतो, त्यामुळे ही चटणी खूप टेस्टी लागते. त्याच्यामध्ये मी इडल्या टाकत आहे. ह्या इडलीला सर्व पोडी चटणी सगळ्या बाजूने लावून घ्यायची आहे. जास्त ह्याला शिजवायचं नाहीये. आता मी गॅस बंद करत आहे.
तुम्ही सुद्धा पोडी चटणी अशी करून बघा, इडली बरोबर डोशाबरोबर खूप छान लागते.